नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत तिथे मंजिरी रायाला दरवाजा ठोठावत म्हणत असते, राया प्लीज मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे रे. माझ्या नाना आणि जीजीसाठी तरी तुला यावंच लागेल माझ्या मदतीला. प्लीज असं नको करू, दरवाजा उघड ना राया, असे आता ती जोरजोरात ओरडत असते. पण मात्र राया इथे झोपलेला असतो, तो काही दरवाजा उघडायला तयार नसतो. तेव्हा आता डिफिकल दरवाजा उघडायला जाणार तेच डंकी त्याला म्हणू लागतो, अरे डिफिकल कशाला उघडतोय दरवाजा? हे बघ राया भाऊची जर झोप मोडली ना उगाच अवघड होईल. तेव्हा डिफिकल म्हणत असतो, अरे पण ती मिस फायर किती ओरची आवाज देते, मग तिचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायला नको का राया भाऊ पण ना. तेव्हा डंकी म्हणू लागतो, तिला जेवढं ओरडायचे ना तेवढं ओरडू दे, पण दरवाजा उघडू नको, नाहीतर भाऊ खूप रागवेल हा. आता मात्र डिफिकलही नाराज होऊन तिथेच बसलेला असतो. तर इकडे नाना म्हणत असतात, अजून माझ्या मंजिरीला किती भोगावं लागणार आहे पांडुरंगा काय माहिती. त्याच वेळेस नाना आता रुजिदाला म्हणू लागतात, रुजिदा जा बरं मंजिरीला बोलावून आण, काय करते ती, मंजिरी इकडे खाली, असे आवाज देऊ लागतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाना मंजू घरात नाही आहे. तेव्हा नाना म्हणतात, काय एवढ्या रात्री कुठे गेली ती, कुठे गेली आणि तू जाऊ कसं दिलं? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाना मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला होता पण ती ऐकायलाच तयार नव्हती, तिचं काम होतं म्हणून ती जरा बाहेर गेली. तेव्हा नाना म्हणतात, नाही नाही पटकन तिला फोन लाव बरं, पटकन लाव. तर इकडे मंजिरी तिथेच पावसात बाहेर बसलेली असते. तेव्हा आता ती राया कधी दरवाजा उघडेल याची वाट बघत असते. पण मात्र राया इथे सुम झोपलेला असतो. डिफिकलला मात्र हे सगळं बघवत नसतं. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल रायाला उठवतो आणि म्हणतो, राया भाऊ तू काय सुम झोपला इथे, ती पोरगी किती वेळची बाहेर पावसात उभी आहे, अरे तिचं म्हणणं तरी ऐकून घे. तेव्हा राया म्हणतो, काय डिफिकल झोपेचं खोबरं लावलंय, चल बाहेर, काय म्हणते ते तरी बघूया. असे म्हणून राया आता उठून शर्ट घालत असतो. तर इकडे रुजिदा आता मंजिरीला फोन लावते. तेव्हा मंजिरी म्हणते, हा बोल रुजू. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं जीजीने पुन्हा एकदा स्वतःला बंद करून घेतले, तू पटकन घरी ये लगेचच्या लगेच. तेव्हा मंजिरी म्हणते, काय जीजीने पुन्हा बंद केलं, मी लगेचच्या लगेच घरी येते. असे म्हणून आता मंजिरी तिथून निघालेली असते. आता मात्र दरवाजा उघडताच रायाला समोर कोणीही दिसत नाही. तेव्हा लगेच राया आता डिफिकलची मान पकडतो आणि म्हणतो, बघ दिसते तुला ती मिस फायर कुठे, तुझ्या डोळ्यांनी नाही दिसत ना, मग दुसऱ्यांची झोपमोड करू नको, चल. आता मात्र मंजिरी तिथून निघून गेलेली असते. तर आता इकडे घरी नाना, रुजिदा आणि निखिल जीजीला जोरजोरात आवाज देत असतात, अगं उमा दरवाजा उघड, असं काय करते, प्लीज दरवाजा उघड, ऐक बरं. पण मात्र जीजी कुणाचंही ऐकायला तयार नसते. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, जीजी असं काय करतेस गं तू, काय झालंय तुला, उघड ना दरवाजा, ऐक ना गं जीजी. त्याच वेळेस पाठीमागनं शशिकला येते आणि म्हणते, आधी शेण खायचं पोरीने आणि मग विचारायचं काय झालं काय झालं, कुठे रंग उधळायला गेली होती एवढ्या रात्री. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं शशिकला बास ना, किती बोल लावशील तिला, आता बंद कर तुझं ते. तेव्हा शशिकला म्हणते, हो.
तुम्ही पण तसलेच. मग विचारा ना हिला, एवढ्या रात्री पावसात ही कुठे फिरायला गेली होती, भिजून आली ना, मग विचारा विचारा. कसं आहे ना, हिच्यामुळे आमची पण चव जाणार आहे, त्यामुळे विचारायला नको का? आता मात्र मंजिरी गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, ए मम्मी जरा शांत हो ना गं, प्रत्येक वेळेस कुठे ना कुठे भर टाकत असते, जरा गप्प बैस ना. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, हो का, जिथे काय बोलायचे ना ते या शशिकलाला चांगलं कळतं आणि तुला कळत नाही. अगं तुझ्या पोटात बाळ वाढतंय, त्याच्यावरती असले संस्कार करतेस तू, चल जा जाऊन आराम कर. तेव्हा रुजिदा म्हणत असते, मम्मी मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, रुजिदा जा तू आराम कर, मी बघते जीजीला. आता शशिकला रुजिदाला तिथून घेऊन जाते. तेव्हा लगेच मंजिरी आता इथे जीजीला जोरजोरात आवाज देत असते आणि म्हणत असते, अगं जीजी असं काय करते, दरवाजा उघड ना गं, इथून पुढे मी तुझा विश्वासघात कधीही करणार नाही. मी चुकले जीजी, मला माहिती आहे, पण तू समजते तसं काही नाही आहे गं जीजी, माझ्यावरती विश्वास ठेव, तुझी मंजिरी चुकलेली नाही आहे. आता मात्र हे सगळं बोलणं ऐकून नानांनाही वाईट वाटत असतं, पण मात्र जीजी काही दरवाजा उघडायला तयार नसते. तर नाना, मंजिरी, निखिल तिथेच दरवाजाच्या बाहेर उभे असतात. तर इकडे आतमध्ये आता जीजीला खूप भयंकर स्वप्न पडलेलं असतं. आता इथे स्वप्नात राया आणि मंजिरीचं लग्न होत असतं. तो राया जबरदस्तीने मंजिरीशी लग्न करत असतो आणि म्हणत असतो, चल मिस फायर, आता आपलं अर्ध लग्न झालं होतं ना, आता ते पूर्ण करूया, चल. तेव्हा मंजिरी म्हणत असते, राया काय करतोय तू, असं नको करू. तेव्हा राया म्हणत असतो, माझ्यामुळे तू बेइज्जत झाली ना, सगळे लोक तुला नावं ठेवतायत ना, आता बघ तुझ्याशी लग्न करून मी तुला इज्जतीत जगण्याला कसं मार्ग दाखवतो ते. आता मात्र हे सगळं स्वप्न पडता जीजी खूप घाबरलेली असते. जीजीला जाग येताच जीजीला ते सगळे फोटो आठवत असतात, शशिकलाने राया आणि मंजिरीचे जे फोटो दाखवले असतात ते. तर आता जीजी मात्र सगळ्या टेन्शनमध्ये खूपच भडकलेली असते. आता जीजी कॉटवरून खाली उतरते आणि तसंच विचार करत करत दरवाजा उघडून बाहेर येते. बाहेर येऊन बघते तर मंजिरी, निखिल, नाना सर्वजण तिथेच दरवाजाच्या बाहेर बसल्या बसल्या झोपलेले असतात. आता मात्र जीजी किचनमध्ये येते. तिला सारखं सारखं शशिकलाचं बोलणं आठवत असतं, तुमच्या पोरीने शेण खाल्लंय शेण, त्या रायाबरोबर रंग उधळते, गुंड रायाबरोबर ती. आणि जेव्हा जीजीने आता मंजिरीला विचारलेलं असतं, तो राया घरी आला होता की नाही, आता मंजिरीने हो असं उत्तर दिलेलं असतं. हे सगळे काही क्षण आता जीजीला आठवत असतात. त्यामुळे जीजी तशीच रागाच्या भरात किचनमध्ये आता पाट्यावरती विषाचं झाड असतं, त्याचा पाला वाटत असते. आता मात्र तो पाला गरम पाण्यात उकळून जीजी ग्लासमध्ये ओतते. तिला सारखं सारखं शशिकलाचं बोलणं आठवत असतं. आता तो विषाचा ग्लास जीजी पिणार, तेच लगेच मंजिरी येते आणि जोरदार तिची तो ग्लास खाली फेकून देते. आता मात्र ते सांडलेल्या विषामधून असा फेस निघालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघितलं जीजी, अगं खाली सांडल्या सांडल्या त्यातून फेस निघतो आणि ते विष प्यायला लागली होती तू. काय करतेस तू, असं का वागते जीजी? आता मात्र हे सगळं बघून शशिकलाला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा आता जीजी रडत असते. त्यावर नाना म्हणत असतात, अगं उमा असं काय करते तू, आपल्या मंजिरीवरती तुझा विश्वास नाही आहे का, असं का वागतेस? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, सगळी चूक माझीच आहे, माझ्यामुळे तू हे सगळं करते ना, त्यामुळे तू नाही, हे विष खरं तर मीच प्यायला हवं. आता मंजिरी लगेच त्या पातेल्यातून ते विष ग्लासमध्ये ओतते आणि पिऊ लागते. पण मात्र नाना आणि जीजी तिचे हात पकडतात आणि तो ग्लास फेकून देतात. आता मात्र जीजी लगेच मंजिरीला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा मंजिरी म्हणत असते, अगं जीजी खचून जाऊ नको, इथून मागे खूप काही संकट आली, पण आपण या सगळ्यातून बाहेर निघलो ना, मग यातूनही बाहेर निघू ना. तेव्हा नाना म्हणत असतात, हो, ज्यावेळेस मी हतबल झालो होतो, मी एवढा आजारी पडलो होतो, पण तू मला साथ दिली, तू मला खचलेल्या या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढलं आणि आता काय झालं, आता तूच सगळ्यांची प्रेरणा असून तूच अशी खचून गेली तर कसं जमेल उमा? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अहो आता तर आपल्या अब्रूचे धिंडोडे निघाले, आता कसं बाहेर निघला आपण या सगळ्यातून? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी खरंच चुकलं माझं, मी तुझा विश्वासघात करायला नको होतो, पण काय करणार, तो राया अचानक माझ्या रूममध्ये आला होता गं, त्यामुळे मी कुणालाही काहीही सांगू शकले नाही. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, काय, तो राया तुझ्या रूममध्ये आला होता? तेव्हा मंजिरी म्हणते, हो, त्याला पोलिसांनी खूप मारलं होतं, त्याच्या अंगावरती खूप जखमा झाल्या होत्या आणि त्याला असं वाटत होतं की या सगळ्या जखमा माझ्यामुळे झाल्यात आणि या सगळ्याला मला मीच लावं म्हणून आला होता. आणि मग मीही आरडाओरडा करून सगळ्यांना बोलावलं असतं आणि किंवा तो खाली आला असता तर सगळ्या लोकांसमोर तमाशा झाला असता, म्हणून मीही काही मागचा पुढचा न विचार करता त्याच्या त्या जखमांवरती मलमपट्टी केली आणि हे सगळं मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण कार्यक्रमात मला वेळच मिळाला नाही. तू आठव बरं, सांगण्याचा प्रयत्न केला होता ना मी. आता मात्र जीजीला सगळं आठवू लागतं. तेव्हा लगेच जीजी म्हणते, हो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण नंतर काकूने जे चित्र दाखवलं ना ते सगळं काही वेगळं होतं गं, ते सगळं खोटं होतं जीजी. तेव्हा आता मंजिरी म्हणत असते, हे सगळं काकूने मुद्दाम केलं की काय मला कळतच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मला तेव्हाच कळलं होतं ह्या शशिकलाने हे सगळं घडवून आणलं आहे ना, पण या सगळ्यामुळे आपण आता कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचे नाही राहिलो गं मंजिरी, काय करणार, असे म्हणून जीजी रडू लागते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, इथून मागेही आपल्यावरती खूप संकट आली, पण तरीही आपण सगळ्यांनी मिळून याचा सामना केला की नाही केला ना, मग इथून पुढेही आपण एकमेकांची साथ अशीच ठेवायची, हा विश्वास कधीही डगमगू द्यायचा नाही. त्यामुळे आपल्या घराची भिंत काय, कोणी एखादी वीटसुद्धा पाडू शकत नाही, हो की नाही जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, आणि जीजी तू आमचा प्रेरणा आहे, तू आमचा विश्वास आहे, सगळं काही तू आहे गं, आणि तू जर अशी साथ सोडली तर कसं जमेल? त्यामुळे इथून पुढे कधीही असं वागू नको जीजी. आता मात्र मंजिरी हात पुढे करते आणि म्हणते, जीजी आपण सगळे मिळून या सगळ्यातून बाहेर लवकरात लवकर पडू आणि खचून तर बिलकुल जायचं नाही, कारण आपण सगळे एकमेकांबरोबर आहोत. आता निखिल, नाना, जीजी सर्वजण एकमेकांच्या हातावरती हात ठेवतात आणि आता लगेच मंजिरी म्हणू लागते, आपण या सगळ्यातून लवकरच बाहेर निघणार आहोत. तर इकडे सकाळी सकाळी आता राया उठलेला असतो. तर आता लगेच दीपिकाला म्हणत असतो, राया भाऊ झाली का झोप मग? आता मात्र रायाला आठवतं की रात्री त्याने मंजिरी खूप मलमपट्टी करून घेतली असते. तर आता राया लगेच त्या पट्ट्या काढू लागतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, राया भाऊ पुन्हा आता त्या मिसफायरच्या नाजूक हाताने पट्ट्या करून घ्यायच्या की काय? आमच्याकडून नाही आवडत बाबा तुला. आता मात्र रायाला खूप राग येतो. तो लगेच डंकीच्या जोरदार दिवशी कानामागे देतो आणि तो गप्प बैस, बाईची इज्जत करायची हे तुला माहिती आहे ना? आपला रूल काय माहिती आहे ना? मी फक्त तिच्याकडून मलमपट्टी करून घेतली, दुसरं काय बी नाही. तेव्हा लगेच आता श्रीमंत म्हणू लागतो, तू घेतली असेल मलमपट्टी करून, पण अख्खं पंढरपूर जे बोलतंय त्याचं काय? तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलतोय पंढरपूर आणि कुणाबद्दल बोलतोय? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, अरे म्हणून तर रात्री ती मिस फायर आली होती ना, पण तू तर तिचं काही ऐकून घेतलं नाही, तू तिचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. सगळे लोक तुमच्या दोघांबद्दल काय काय चर्चा करतात, रूममध्ये दोघे एकत्र होते, काय करत होते, खूप काही प्रश्न विचारतात. त्या पोरीच्या इज्जतीचा प्रश्न आहे रे, बघ लोक काय काय बोलायलेत. तेव्हा राया म्हणतो, काय ह्या लोकांमध्ये ना माणुसकीच नाही, तोंडाला जे येईल ना ते बोलत असतात. अरे पण यात काय बी खोट, त्या पोरीची काय बी चूक नाही आहे, असं काही घडलंच नाही, फक्त मलमपट्टी केली तिने मला. तेव्हा डिपिकल म्हणतो, हे तुला माहिती रे, पण पंढरपुरात तर लोक काय काय बोलायले, त्यांचं तोंड कसं बंद करणार? तेव्हा राया म्हणतो, काय म्हणून ती मिस फायर आली होती का? मी तर तिचं बोलणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं, आता काय करायचं? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरी रायाकडे आलेली असते मदत मागण्यासाठी. तेव्हा राया आता मंजिरीला वचन देतो आणि म्हणतो, येणार हा राया तुला या सगळ्यातून बाहेर काढणार आणि सगळ्या गावासमोर सांगणार की ही मिस फायर मंजिरी चंद्रभागेसारखी निर्मळ आहे. आता मात्र मंजिरीलाही रायावरती विश्वास ठेवून खात्री पटलेली असते. तर आता पंचायतीसमोर मंजिरीला प्रश्न विचारले जातात आणि विचारलं जातं, सांग आता तुझं खरं खोटं सिद्ध कर. पण मात्र इकडे राया निघालेला असतानाच त्याला पोलीस अडवतात. आता मात्र पोलिसांनी रायाला पकडलेलं असतं. तर राया म्हणत असतो, प्लीज साहेब जाऊ द्या मला, कोणीतरी विश्वासाने माझी वाट बघते. पण मात्र आता या सगळ्यातून मंजिरी कशी सुटणार आणि राया तिची कशी मदत करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.